नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या पंचवीस बातम्या आजच्या. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या कोणत्या पंचवीस बातम्या आहेत त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेतीविषयक महत्त्वाच्या पंचवीस ठळक घडामोडी बघूया. पहिलीच मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतीसाठी सिंचनाची सोय अन एम I D सीमध्ये उद्योग महत्त्वाचे, नव्या सरकारकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. दुसरी बातमी हवामानासंदर्भामध्ये. हवामानात अचानक चढ उतार, सर्दी ताप खोकल्याने मुले बेजार, बाल रुग्णालयात वाढली गर्दी, कधी ऊन तर कधी ढगाळी वातावरण. तर शेतकरी मित्रांनो, हवामानात बदल असल्याने आपल्या तब्येतीची काळजी घेण्याची गरज. पुढील मोठी बातमी आहे, शेतकरी आत्महत्या मदतीचे निकष अडचणीचे, शेतकऱ्यांचे प्रबोधनचे गरज, ज्यामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होऊन देखील शेतकऱ्यांना मदत ही मिळत नाही आहे. कुठंतरी निकषामुळे शेतकरी ह्या अडचणीत सापडतात. पुढची मोठी बातमी आहे, वीस गावामध्ये वीस कूपनलिका खोदणार, डेड डेडलाईन वीस एप्रिलची, कामे वीस एप्रिलपर्यंत पूर्ण करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. बातम्या अकोला जिल्ह्यातील. पुढील मोठी बातमी आहे, बार्शी टाकळी तालुक्यात वादळी पाऊस, राजंदा शिवाराला चक्रीवादळाचा फटका, अकोला शहरातही पाऊस, लघु व्यावसायिकांची उडाली तारांबळ. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळणार कधी? शेतकऱ्यांची व्यथा, शेतकऱ्यांनी केली आगामी सरकारकडून ही मागणी की शेतकऱ्यांच्या शेतमालाला कधी हा भाव मिळणार आहे. कोणतेही सरकार आले तरी शेतकऱ्यांच्या हा लेपेष्टा कधी थांबायचे नाव घेत नाही. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सावधान, स्वच्छ न करता द्राक्षाचे सेवन करणे धोकादायक, वारंवार कीटकनाशकाची फरवा फवारणी करण्यात येत असल्याचा परिणाम. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसान, शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत खामगाव जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील चित्र, शासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकरी वाऱ्यावर, अवकाळीमुळे विद्युत खांब देखील जमीनदोस्त, शेतकऱ्याचे भरमसाठ नुकसान. पुढील मोठी बातमी आहे, वीज पुरवठ्याअभावी शेतकरी हवालदिल, सलग बत्तीस तास वीज पुरवठा खंडित, उन्हाळ्यात केळी जगवण्याची शेतकऱ्यांना मोठी चिंता, दिवसभर आठ तास वीज पुरवठा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. हे बातमी आहे शेतकरी मित्रांनो भुसावळची. पुढील मोठी बातमी आहे, अवकाळी पावसाचा एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना फटका, एकशे बावीस हेक्टरवर नुकसान, बामखेडा परिसर. पुढील मोठी बातमी आहे, कचऱ्याचे ढीग, डासांचे साम्राज्य, सर्दी अन तापाने फणफणतो शहादा, नियमितपणे साफसफाई, कचरा संकलन, फवारणी, धुरव धुरवणी करण्याची मागणी. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आणि महत्त्वाची, दगडी कोळशाला बांबू हाच पर्याय, एक किलो दगडी कोळशातून तेहतीस टक्के राख तर एक किलो बांबूमधून तीन टक्केच.
पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, ऐन उष्णतेत शेतकऱ्यांना जाणवणार विजेचे चटके. वीज नियामक आयोग आयोगाची वीज दरवाढीला मंजुरी. बारा टक्के वाढीमुळे ओढावले शेतकऱ्यांवर संकट. देवगड तालुक्यात नऊ हजार तीन हजार नऊशे चौपन्न कृषी पंप गाव ग्राहक. वीज दरवाढीचा फटका, अतिरिक्त वीज बोजा. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, गढूळ पाण्याने आरोग्याचा पेच, जारच्या खर्चामुळे तोंडाला फेस. दोन ए टी एम, पाच आर ओ प्लांटमधून भागवतात वडूजकरांची तहान. पाणी विक्री करणारे शेकडो प्रकल्प. वीस टक्के लोक थेट नळातून पाणी पितात. पाणी विक्री करण्यासाठी यांची परवानगी आवश्यकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या आपल्याला शेती संदर्भामध्ये आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट ही मिळत राहील. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.